हॅलो फ्रेंड्स, मी शुभांगी सोलापुरी गावरान रेसिपी या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज तुम्हाला मी कार्यक्रमात लग्न समारंभात केलेली जाणारी बटाट्याची, उकडलेल्या बटाट्याची भाजी दाखवणार आहे. एकदम छान अशी, जी पुरीसोबत खातात. तर आता आपण तयार करूया. तर पाहू शकता मी ऑलरेडी हे तेलामध्ये टाकलेलंच होतं. तर ही पेस्ट कशाची आहे, तर ही अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि कांदा आणि टॅमॅटो हे सगळं मी एक मिक्सरमध्ये बारीक असं वाटून घेतलेलं आहे. आणि हे चांगलं परतवायचं आपल्याला, हे अशाच पद्धतीने परतवायचं आणि पाणी न टाकता पेस्ट बनवलेली आहे ही. तर व्यवस्थित छान अशी परतून घ्यायची आहे. तर पाहू शकता छान असं परतून झालेले आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला कढीपत्ता टाकायचा आहे. हे छान असं व्यवस्थित परतून घ्यायचं. मग त्याच्यानंतर काळं तिखट टाकायचं आहे. जसं तुम्हाला चटणीचं प्रमाण लागते तसं तुम्ही तिखट वापरू शकता. 1-2 चमचे टाकत आहे. ते छान व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद टाकायची आहे. हे पण छान व्यवस्थित परतून घ्यायचं. आता जे मी मिक्सरमध्ये जे वाटण केलं होतं त्याचं पाणी थोडं टाकायचं ह्याच्यामध्ये आणि परत छान असं <clears throat> परतून घ्यायचं आपल्याला. चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये बटाटा ॲड करायचा आहे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला व्यवस्थित. तर आता आपण ह्याच्यात पाणी टाकूया.
तर पाहू शकता मी पाणी टाकलेले आणि तो असा रस्सा अशा पद्धतीनेच करायचं आहे, जास्त पातळ नाही करायचं आपल्याला, असंच ठेवायचं आहे. तर आता आपण हे 10 मिनटं ठेवूया असं. आता ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आपल्याला. तर गॅस स्लो करायचा आपल्याला. तर पाहू शकता 10 मिनटं झालेली, मस्त आपली बटाटा भाजी तयार झालेली आहे. तर नक्की ट्राय करून बघा माझी ही रेसिपी आणि माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटद्वारे नक्की सांगा आणि प्लीज माझ्या चॅनलला like, subscribe आणि शेअर करायला विसरू नका.